आज मी तुमका निरफणसाची कापा, वेफर्स आणि भाजी कशी करतात ती दाखवतलय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार, Kokan Hearted Recipe by Vishakha या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत असा. आज मी तुमका एकाच फणसापासून तीन पदार्थ बनवून दाखवतले. तर चला रेसिपीक सुरुवात करूया. पहिलं फणस काढून घेऊया. ह्या हा विलायती फणसाचा झाड, एका निरफणस सुद्धा म्हणतात हा. तुमच्याकडे एका काय म्हणतात तर कमेंट करून नक्की सांगा. आणि काय काय लोक एका इंग्लिश फणस सुद्धा म्हणतात, आम्ही एका निरफणस म्हणतो. हे बघा, हे जून झाला निरफणस. आता ह्यो फणस मी कापून घेते. कापूच्या आधी पहिला हाताक तेल लावायचा, कारण ह्या फणसाक ढीग असता. हे बघा, ह्याचे असे दोन भाग करायचे, परत ह्याचे दोन भाग, अर्ध्याचे परत दोन भाग करायचे, म्हणजे एका फणसाचे चार भाग करायचे आणि असं ह्यो फणस सोलून घ्यायचो. बघा, असं सोलून घ्यायचो फणस. हे बघा, आता ह्यो पाव ना मध्ये तो काढून घेऊया. तो पाव कडक असता म्हणून तो काढून घ्यायचो. हे बघा, हे बघा, असं पाव काढलंय. आता ह्यो पाण्यात टाकून घेऊया, नाहीतर ते कसा फणस काळो पडतलो, म्हणून तो कापायचो आणि लगेच पाण्यात टाकायचो. आता हय मी कापा भाजूसाठी ह्याची कापा करून घेते पहिली फणसाची. हे बघा, अशी कापायची, एकदम जाड पण नाही आणि एकदम पातळ पण नाही, मीडियममध्ये. आणि ही पाण्यात टाकून ठेवूया. बघा, आता मी भाजीसाठी पण फणस कापून घेतले. हे बघा, ते फणसाचे असे बारीक बारीक तुकडे करायचे, बटाट्याचे कसे करतो तसेच फणसाचे पण करायचे. हे बघा, ते पाण्यात टाकायचे, पाण्यात टाकून ठेवलं तरी काय नाही ते का. हे बघा, असे फोडे करून घ्यायचे. बघा, एकदम जाड नाही आणि एकदम बारीक पण नाही, मीडियममध्ये केलंय. हय वेफर्स काढूसाठी असे मोठेच फोडये ठेवायचे. बघा, आता हे फोडी पुसायचे, नाही तर वेफर्स काढताना तेल उडतला अंगावर, म्हणून तो पुसायचं आणि स्लायसर घ्यायचो आणि त्या स्लायसरने डायरेक्ट तेलातच किसून टाकायचे. जर तुम्ही खाली ताटात किसलात आणि मग तेलात टाकलात तरी चालेल, मी डायरेक्टच तेलात टाकते. तेल चांगला गरम हो का. हे बघा, आवाज बघा.
लक्षात ठेवा, हे वेफर्स करताना जास्त आग करायची नाही, बारीक आगीवरच तळून घ्यायची. जर तुम्ही गॅसवर तळत असाल तर गॅस मिडियम ठेवूनच तळून घ्यायची. होय, आपले वेफर्स तळून झालेले आहेत. आता हे एका भांड्यात काढून घेऊया. होय बघा, होय आपले वेफर्स तळून झाले आहेत. आता त्याच्यात मी मॅगी मसालो आणि पाव चमचा काळा मीठ टाकून घेते. तुमच्याकडे काळा मीठ नसत तर तुम्ही साधा मीठ टाकलात तरी चालेल. आणि आता हे मिक्स करून घेऊया. मिक्स करताना आवाज बघा किती मस्त येतात, बघा किती कुरकुरीत झाले आहेत ते. असे वेफर तुम्ही केलात आणि हवाबंद डब्यात किंवा हवाबंद पिशवीत ठेवलात तर हे महिनाभर टिकतात. तर तयार असत आपले निरफणसाचे वेफर्स. हे वेफर्स एकदा नक्की करून बघा, खूप मस्तच लागतात. आणि तुम्ही लहान मुलांका पण हे असले वेफर्स बनवून देऊ शकता. बाहेरचे खाण्यापेक्षा असले वेफर्स दिलेले चांगले. जर हे वेफर्स तुमका आवडले असतील तर नक्की करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कसे झालेत वेफर्स. आता मी तुमका दाखवतले कापा कशी करतात ती. हय बघा, हय मगाशीच मी सगळं कापून घेतलंय. हे बघा पाण्यात टाकलेले. आता हे ना पाण्यातले आता हे मी काढून घेते. हय बघा, मी एका ताटल्यात काढून घेतले. आता त्याच्यात मी चवीनुसार मीठ आणि किसलेली ताजी लसूण टाकून ह्या मिक्स करून घ्यायचा, कारण ह्याका चांगला मीठ लागाक होया. हे मिक्स करून झाला. आता हे मी असंच बाजूक ठेवतोय आणि दुसऱ्या ताटलेत मी रवो, मालवणी मसालो, तुमच्याकडे मालवणी मसालो नसात तर तुमचो रेग्युलर मसालो वापरलात तरी चालेल. चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तांदळाचा पीठ टाकून हे मिक्स करून घेऊया. होय बघा, मिक्स करून झाला. आता ही कापा ह्याच्यात बुडवून भाजून घेऊया. हय मी एका बाजूक तवो ठेवले चुलीवर, त्याच्यात तेल टाकून घेते. तेल गरम झाला का त्याच्यात एक एक कापा अशी लावून घेते. बघा, होय अशी एक एक कापा करून सगळी कापा ठेवून झाली आहेत माझी. बघा काय कलर दिसतं बघा, मस्तच. आता मी ही परतून घेते. बघा बघा किती मस्तच भाजली आहेत.
काय वास येता, मस्तच येता वास. अशी तुम्ही कधी कापा केलात काय? नाही केलात तर एकदा करून बघा अशी आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा, तयार असत आपली निरफणसाची कापा. ही कापा आपली आपण बटाट्याची कशी भाजतो सेम तशीच लागतात. कोण म्हणणार पण नाही की ही फणसाची कापा आहेत. असली कापा लहान पोरं नक्की आवडीन खातात. तर आता मी तुमका दाखवतले निरफणसाची भाजी कशी करतात ती. तर हय मी मगाशीच कापून घेतलेले आहे बघा तुकडे, ते पाण्यात टाकलेले. आता मी एका चुलीवर कढई ठेवते. आग मस्तच झाली आहे. आता त्याच्यावर एक कढई ठेवतोय आणि त्याच्यात 2 चमचे तेल टाकायचा. आता तेल गरम झाला का त्याच्यात पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकून त्याच्यात थोडंसं कढीपत्ता टाकूया. आता त्याच्यात मी लसूण टाकून घेतोय आणि बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची टाकून घेते. आता हे मिक्स करून घेऊया. आता त्याच्यात मी एक बारीक चिरलेलो कांदो टाकलाय. तर ह्यो कांदो 5 मिनटं भाजून घेऊया. कांदो आपलो भाजलेलो हा. आता त्याच्यात मी टाकतले पाव चमचो हळद आणि फणसाचे फोडी टाकून घेते. आता ह्या मिक्स करून घेऊया. बघा किती मस्त दिसता, सेम बटाट्यासारखी दिसता. आता ह्याच्यात मी टाकते चवीनुसार मीठ आणि परत एकदा मिक्स करून घेते. आता ह्याच्यात मी छोटं पेलो असताना तेवढं भरून पाणी टाकून घेऊया. जास्त पण पाणी टाकायचं नाही, नाहीतर चिकचिकीत होतली ही भाजी. थोडंसं पाणी टाकायचं आणि
आता ह्याच्यावर झाकण ठेवून
5 मिनटं ही भाजी वाफवून घेऊया आपण. होय बघा 5 मिनटं झाली आहेत.
आता या झाकण काढून घेतोय.
हे बघा कलर बघा किती मस्तच दिसता. आता ही भाजी मिक्स करून घेऊया एकदा परत. ती शिजली की नाही कशी बघायची ही बघा, बटाटी कशी बघतो तशीच बघायची ही पण. हे बघा, हे बघा लगेच त्याचे 2 भाग होतात. आता त्याच्यात मी टाकते वरून कोथिंबीर आणि ओला खोबरा.
मस्तच. तर तयार असा आपली निरफणसाची भाजी. तर ही भाजी तुमका कशी वाटली तर कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा किती मस्त दिसता बघा. हय मी तुमका 3 पदार्थ दाखवले, त्याच्यातलो खयचो पदार्थ तुमका जास्त आवडलो तो कमेंट करून नक्की सांगा.
आणि ह्या व्हिडिओमध्ये तुमका काय कळाला नसात तर कमेंट करून नक्की विचारा.
आणि ह्यो व्हिडिओ तुमका आवडलो असात तर व्हिडिओक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी Kokan Hearted Recipe by Vishakha या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका.
परत भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. बाय.